Matheran मध्ये पर्यटकांच्या गाड्या उभ्या राहणाऱ्या एकमेव वाहनतळावर अधिकाधिक वाहनं पार्क करता यावीत यासाठी स्थानिकांनी श्रमदान केलं. या उपक्रमामुळे आता पर्यटकांना तासनतास घाट रस्त्यावर ताटकळत बसावं लागणार नाही. स्थानिकांनी एकत्रितपणे केलेल्या या श्रमदानामुळे पुढच्या पिढीसाठी एक नवा आदर्श निर्माण झालाय असं सांगितलं जातंय.
नमस्कार, आपण आहोत Matheran च्या प्रवेशद्वारावरती जो दस्तुरी पार्क आहे आणि गेले कित्येक वर्षापासून जी समस्या आहे की अ, घाटामध्ये होणारी जी वाहतूक कोंडी आहे त्याच्यापासून कुठेतरी सुटकारा भेटणार आहे. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने माथेरानकर एकवटलेले, Matheran नगर परिषद असेल, वन विभाग असेल, वन संरक्षक समिती असेल आणि Matheran अ, टॅक्सी चालक मालक अ, संघटना असेल, अ, नेरळ Matheran टॅक्सी चालक मालक संघटना असेल किंवा या ठिकाणी अ, जे अ, Matheran पर्यटन बचाव संघर्ष समिती असेल, हे सर्वजण एकवटले, कारण जे येणारे पर्यटक आहेत त्यांना जो नाहक त्रास होतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे, हा एकच विचार घेऊन या ठिकाणी एक मोठं श्रमदान आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी होतंय. ते कशा पद्धतीने आहे ते पाहूया.
मागील वीस दिवसांपासून Matheran मध्ये पर्यटकांच्या खासगी वाहनांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. त्यामुळे घाट रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण होत होती आणि पर्यटकांना दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत होती. हा प्रकार मागील तीन चार वर्षांपासून सातत्यानं घडत होता. प्रत्येक पर्यटन हंगामात घाट रस्त्यावर गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागायच्या. पार्किंगची जागा कमी आणि गाड्यांची संख्या जास्त अशी स्थिती निर्माण झाली होती. वनविभाग, वनव्यवस्थापन समिती आणि नगरपालिका यांच्यासमोर हा गंभीर प्रश्न उभा राहिला होता. पार्किंगची जागा वाढवणं शक्य नसल्यानं सध्या उपलब्ध जागेतच अधिक गाड्या कशा बसू शकतील याचा आढावा घेतला गेला. त्यावेळी दोन चाकी गाड्यांचे पार्किंग स्थळ बाजूला सारून डिफॉरेस्ट झालेल्या रस्त्यावर स्वच्छता करून जास्तीत जास्त चारचाकी गाड्या उभ्या करता येतील असा निष्कर्ष काढण्यात आला. मात्र प्रशासनाकडे आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध नसल्यानं स्थानिकांच्या मदतीनं श्रमदानाच्या माध्यमातून हा रस्ता पार्किंगसाठी तयार करण्यात यावा असा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर काल चोवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता सर्व पक्ष संघटना, वनविभाग, वनव्यवस्थापन समिती आणि नगरपालिका यांनी एकत्र येऊन श्रमदान केलं. त्यांनी वाहनतळ परिसरातील रस्ता साफ करून चारचाकी वाहनांच्या पार्किंगसाठी तयार केला. श्रमदानात Matheran नगरपालिका, वनविभाग, वनव्यवस्थापन समिती, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, दोन्ही शिवसेना गट आणि काँग्रेस पक्ष यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
काय झालं की मागच्या दोन विकेंडमध्ये घाट जाम झाला आणि जुमापट्टीला पार्किंग करावी लागली आणि काही पर्यटक हिरमोड होऊन पुन्हा गेले, कारण घाटामध्ये दीड दीड दोन दोन तास गाड्या थांबायला लागल्या, कोणाच्या क्लचपेट गेल्या आणि दीड दीड किलोमीटर लोकांना पर्यटकांना चालत यावं लागलं. त्यामुळे आम्ही वनसमिती आणि आपले सगळे राजकीय पक्ष सगळ्यांनी निर्णय घेतला की एक सर्वे करायचा आणि गेल्या गुरुवारी एकोणीस तारखेला आपण सगळ्यांनी राजकीय पक्षांनी सगळ्यांनी मिळून हा सर्वे केला आणि त्यानंतर मग असं ठरलं की हा जो डिफॉरेस्ट रोड आहे की इथली जी टू व्हीलरची पार्किंग हटवून हां इथं फोर व्हीलरसाठी पार्किंग करायची आणि त्यामध्ये आम्हाला जवळपास यश आलेलं आहे. आज आम्ही त्यासाठी सगळ्यांनी श्रमदानाचं आवाहन केलं. सर्व राजकीय पक्षाचे सर्व नेते, सर्वांनी, सर्व माथेरानकर, सर्व राजकीय पक्ष पुढारी, सर्व मतभेद सगळं काय असेल पण माथेरानसाठी एकवटले आणि सगळ्यांनी आज आम्हाला आपल्याला मदत केली आपल्या आव्हानाला. नाही आता नगर परिषदेने सगळ्यात चांगलं काम केलेलं आहे. काय नगर परिषद इथं सगळी साफसफाई केलेली आहे आणि फार इथपर्यंत आता आपला मानस आहे की इथं दीडशे गाड्या बसल्या आहे आणि जास्त करून प्राधान्याने वन डेच्या गाड्या इथं बसतील की जेणेकरून त्या लवकर आऊटसुद्धा होतील आणि ती पार्किंगची घाटात जो जाम होतो घाट, हां कारण हा पावसाळी हंगाम हा अतिशय तेजीत चालणार आहे अगदी गणपतीपर्यंत. आता हा पुढचा चौथा जो शनिवार आहे तो सुद्धा पूर्ण पॅक आहे, त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये काही अंशी यश येईल आणि शंभर दीडशे गाड्यांची पार्किंग झाली तर घाट रिलीज होईल आणि ह्याच्यामध्ये आम्हाला निश्चित यश येईल. सर्व राजकीय पक्ष सर्व जे आज जे आले सगळ्यांचं मी वनसमितीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. हां, कारण ही वनसमिती संपूर्ण गावाचीच आहे काय आणि गावासाठीच आपण सर्वजण काम करतो.
अ, सर्वप्रथम तर मी सर्व नागरिकांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ज्या आपल्याला गाव करील ते राव काय करील, म्हणजे पूर्ण गावाने एकत्र येऊन हे काम केलेलं आहे. कुठलाही मतभेद द- बाजूला ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. याच्यामुळे मला असं वाटतं पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला जागा उपलब्ध होत आहे. आता याच्या पुढील काम हे प्रशासनाचं राहील. मुख्यत्वे तिथे लाईट आणि सुरक्षितता या दोन बाबींची गरज आहे. तर आमचा तातडीने हा प्रयत्न आहे की शनिवारपर्यंत तिथे लाईट सुरू व्हावी, जेणेकरून हे पार्किंग आपल्याला शनिवारी लगेच वापरता येईल. आणि प- पुनश्च एकदा गावकऱ्यांचे खरंच अभिनंदन. आणि ज्या काही माथेरानला इतर देखील समस्या भेडसावत आहेत त्यासाठी असंच जर का सर्व गावकरी एकत्र आले तर ह्या समस्या लवकरात लवकर निपटारा होईल याची देखील मला खात्री वाटते.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, Matheran.